लोणंदच्या युवा खेळाडूंची मथुरा येथे दैदिप्यमान अशी कामगिरी. बातमी येते लोणंद प्रतिनिधी मयूर रासकर, क्रांतीसूर्य न्यूज चॅनल सातारा यांच्याकडून. सहाव्या 14 वर्षाखालील राष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेत महाराष्ट्र बी मुंबई संघाचा द्वितीय क्रमांक आणि महाराष्ट्र सी विदर्भ मुले संघाचा तृतीय क्रमांक आलेला आहे. तसेच महाराष्ट्र मुलींच्या संघाचा देखील द्वितीय क्रमांक आलेला आहे. नुकत्याच सहाव्या राष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धा मथुरा, उत्तर प्रदेश येथे पार पडल्या. या स्पर्धेत महाराष्ट्र बी मुंबई संघाचा द्वितीय क्रमांक आणि महाराष्ट्र सी विदर्भ मुले संघाचा तृतीय क्रमांक आलेला आहे. या संघामध्ये महाराष्ट्र बी मुंबई संघामध्ये छत्रपती मल्टी स्पोर्ट्स अकॅडमी लोणंदचा खेळाडू कुमार संग्राम भगवानराव तांबे याचा समावेश होता व त्याला या स्पर्धेत रौप्य पदक मिळाले. तसेच महाराष्ट्र सी विदर्भ संघामध्ये छत्रपती मल्टी स्पोर्ट्स अकॅडमी लोणंदचे दोन खेळाडू सहभागी होते. कुमार रुद्रनील योगेश शेळके पाटील आणि कुमार राजवीर प्रताप गोवेकर या दोन खेळाडूंना कांस्य पदक मिळाले. महाराष्ट्र मुलींच्या संघामध्ये छत्रपती मल्टी स्पोर्ट्स अकॅडमीची एक मुलगी सहभागी होती. या राष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आलेल्या मुलींच्या संघामध्ये आपल्या लोणंद गावची कुमारी श्रेया पंकज ननावरे हिने रौप्य पदक प्राप्त केले. या कामगिरीबद्दल या सर्व खेळाडूंचे खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा. नाशिक येथे भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव सौ मीनाक्षी गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक येथे 2 दिवसाचा निवासी कॅम्प पार पडला होता. मग तिथून मुले मथुरा येथे रवाना झाली व तिथे क्रिकेट संघाला प्रावीण्य मिळवले. आपल्या सातारा जिल्ह्यातील शिरपेचात लोणंदच्या विद्यार्थ्यांनी मनाचा तुरा रोवला. या विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक व छत्रपती मल्टी स्पोर्ट्स अकॅडमी लोणंदच्या अध्यक्ष व प्रशिक्षक कुमारी शुभदा झंझने पाटील मॅडम लोणंद यांनी मार्गदर्शन केले. या तिन्ही विद्यार्थ्यांचे लोणंद नगरीच्या वतीने राजमाता अहिल्यादेवी स्मारकामध्ये स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी लोणंद बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, नगराध्यक्ष मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी, नगरसेवक शिवाजीराव शेळके, रवींद्र क्षीरसागर, इनरव्हील क्लबच्या वतीने देखील मुलांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सौ शिल्पा पवार तसेच डॉक्टर मनीषा काकडे मॅडम, शेळके, सागर शेळके, प्रवीण खताळ, योगेश शेळके, सुनील रासकर, डॉक्टर प्रताप गोवेकर, भगवानराव तांबे, शुभदा झंझने आदी मान्यवर उपस्थित होते.